नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काल पण आपण एक व्हिडिओ टाकला होता नावीच्या वजीरचा, पण तो खूप लेट झाला होता. तर मित्रांनो, काय झालं होतं असं वजीरला की ज्याच्यामुळं वजीर आज आपल्यातून निघून गेला? तर ज्यावेळेस साऊंचं मैदान झालं होतं आत्तापासून एक 1.5-2 महिन्यापूर्वी, त्यावेळेस वजीरने त्या मैदानात गुलाल घेतला होता मित्रांनो. आणि त्याच्यानंतर एक 3 दिवसांनी वजीर आजारी पडला. त्याच्यानंतर त्याला बरीच सलाईन लावली, शिरवळला आणलं, त्याची सोनोग्राफी असेल किंवा बरेच फोटो वगैरे काढले आणि त्याच्या पोटात पोट सुद्धा त्याचं डॉक्टरांनी साफ वगैरे करून घेतलं, पण तो खात काही नव्हता. म्हणजे त्याला जो आजार झाला होता तो डायजेशनच्या संदर्भात आजार झाला होता, म्हणजे पचनक्रियेच्या संदर्भात त्याला आजार झाला होता. तो काही खात नव्हता, कारण ते आतमध्ये काही रोटेशन फिरत नव्हतं ते, त्याच्यामुळं तो काही खातही नव्हता. आणि त्याला सलाईन इतके लावले गेले होते की सकाळी 10 लिटर, संध्याकाळी 10 लिटर, म्हणून तो गोठ्यात भ्यायचा सलाईन लावतील म्हणून. तो ज्या बाहेर जागेवरती येऊन बसायचा तो तिथंच बसायचा. म्हणजे त्याला आतड्याचा आजार झाला होता मित्रांनो. आणि हे त्याचं काही कुठलंही म्हणजे लक्षण त्याला दिसलं नाही बाहेर, किंवा त्यालाही सांगता आलं नाही की मला एक्झॅक्ट काय होतंय. मित्रांनो, जसं माणूस सांगू शकतो की मला अशा अशा प्रकारचा त्रास होतोय, तसं या मुक्या नंदींना सगळं कळतं, आपल्या मालकाचं हित कळतं, सगळ्या गोष्टी कळतात त्यांना. झेंडा कळतो, झेंडा पंच कळतो, किती पळायचे ते कळतं, पण त्यांना स्वतःचा आजार कधीही दुसऱ्यांना सांगता आला नाही. त्याच्यामुळे मित्रांनो त्याला आतड्याचा आजार झाला आणि त्या आजारामध्ये तो बरा होऊ शकला नाही आणि त्याच्यातच तो या काळाच्या पडद्याआड गेला मित्रांनो. असा आपला हा न्हावीचा वजीर, याच्याबद्दल बारीक ड्रायव्हर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांनी जवळून आपले जे प्रकाशांना निकम आहेत जयपूर न्हावीचे, त्यांचा वजीर खूप जवळून पाहिलेला आहे मित्रांनो. बारीक ड्रायव्हरनी सुद्धा काय काय बोलले त्याच्याबद्दल चला आपण जाणून घेऊया. बारीक ड्रायव्हर काय बोलले ते.
लक्षात आहे.
सगळा म्हणजे माझ्या जीवनात म्हणजे पहिल्यांदा फास्ट बैल आला तर नावीचा वजीर. म्हणजे मी तो बी बैल वयानं आदत होता आणि मी बी गाडी म्हणजे टॉपचीच गाडी पळत होतो.
हम्म.
आणि तो बैल मागच्या एक 5-6 वर्षापूर्वी आला आणि बैलानं नॉनस्टॉप 70 बिनजोड म्या केल्या त्याच्यावर.
हम्म. हम्म. वा.
आणि काय कालावधीनंतर मला लागला हाताला, परत विठ्ठलकडे गाडी गेली ती.
हम्म.
विठ्ठलनं 5 वर्ष शेटकडे पळवला बैल. पण बैलाचं इतकं वैशिष्ट्य म्हणजे बैल खालनं 2 उड्या कमी टाकणार, पण मोहर किती बैलाला पळू तीच कळत नाही.
हम्म. हम्म.
आणि पब्लिकचं त्या परेडला चाहत्यांचं असं म्हणणं होतं की मोठा लक्ष लय पळत होता.
वा. हम्म.
सगळ्यांचं म्हणणं की ही 2 बैल एकत्र आली पाहिजेत.
हम्म.
आता ही बैल म्हणजे ती विरोधात पळत होती बैल, पण ती एकत्र आणली आम्ही पेडगावला.
हम्म. हम्म.
पेडगावच्या फाटीचं रेकॉर्ड होतं 18 सेकंदाचं.
हम्म.
त्या गाडीनं 16 सेकंदात गाडीनं पेडगावचा पल्ला पार करून पेडगावमध्ये गाडी थांबा गेली. मी त्याच्यावर महिनाभर गाडी आणली नाही, माझा अंग थरथर कापायचं.
तर मित्रांनो, त्याच पिरियडमध्ये बारीक ड्रायव्हर यांच्या हातालाही लागलं होतं. त्यानंतर वजीर विठ्ठल नानाकडे आला आणि तो विठ्ठल नानांनी तब्बल 5 वर्ष पंढरी शेठ फडके यांच्या बादल बरोबर किंवा अनेक नंदींबरोबर बिनजोडला पळवला, अशा भरपूर बिनजोड केल्या, 3 फेऱ्याची मैदानं केली. म्हणजे विठ्ठल नाना आणि बारीक ड्रायव्हर यांनी खूप जवळून पाहिलेला हा वजीर. आज रोजी काल रोजी वजीरचं वय हे 18 ते 17-18 वर्ष वय होतं त्याचं. आणि शेवटी शेवटी त्याने आत्ता जाताना सुद्धा एक गुलाल दिला मित्रांनो. म्हणजे असा हा वजीर पुन्हा होणे नाही मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपले जे वजीरचे मालक आहेत त्यांनी सांगितलं की आत्ताच विठ्ठल नाना आणि त्यांच्या मिसेस या वजीरला भेटून गेल्या होत्या, कारण नानांचं वजीरवरती खूप प्रेम होतं. आणि मध्ये त्याला वजीरला बरं वाटावं म्हणून बुथला सुद्धा 1 महिना नानांच्या गोठ्यावरती वजीरला पाठवलं होतं. आणि नानांच्या ज्या मिसेस आहेत किंवा त्यांचे जे वडील आहेत त्याला खूप जीव लावायचे त्या वजीरला, कारण त्या वजीरने सुद्धा विठ्ठल नानाला भरपूर काही मिळवून दिलं होतं. आणि त्यानंतर पुन्हा 1 महिन्यानंतर वजीरला तिकडं सोडलं होतं. आत्ताच जस्ट नाना एक 15-20 दिवसापूर्वी येऊन वजीरला भेटून गेलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.